आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त BR क्रीडा व युवक सेवा मंडळाच्या वतीनं महाकारुणी तथागत गौतम बुद्ध व परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विजयस्तंभास मानवंदना देण्यात आली. यावेळी मंडळाचे सल्लागार चांगदेव तात्या रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष रौनक गायकवाड व विश्वास नागमोडे यांच्या हस्ते विजयस्तंभास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी विजयस्तंभास श्रामनेर व समता सैनिक दलाचे सैनिक नंदित दत्ता गायकवाड यांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी मंडळाचे पदाधिकारी व सल्लागार त्रिंबक वाघमारे, दीपक आव्हाड, अमोल रणदिवे, मंडळाचे सचिव राहुल दंदाडे, अजय कांबळे, गौतम नाईक नवरे, अरविंद शिवशरण, सचिन फडतरे, रवी ससाने, कपिल तुळसे, नितीन नागमोडे, आकाश प्रक्षाळे, स्वप्नील चंदन शिवे, देवराज सोनकांबळे, गणेश हट्टीकट्टी यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.